नाही येत होता. पेलो बेलो पी चालू राहतो.
Hi everyone, welcome back to my channel. तर तुम्ही सर्वांनी बघितलं का की गाडीवर आश्वी नव्हती, तर ती कोण होती? तर ती होती आरोही. कारण माझ्याकडे आलेल्या आहे माझ्या ह्या दोन्ही वहिन्या आणि आता त्याचीच सगळी सगळी तयारी चालू आहे. कारण की आपल्याकडे कोणी पाहुणे आले तर आपल्याला कुठेतरी बाहेर जवळपास काय फिरायला तिथे जावं वाटतं. आणि तसंच आता आम्ही सर्वजण आता डब्बा पार्टी करणार आहोत एका ठिकाणी जाऊन. तर ते कुठं जाणार आहे ते तर तुम्हाला व्हिडिओ बघितल्यावर पुढे समजेलच. पण सध्या ही बघा आमची सगळी जे स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि त्यानंतर आता आम्ही नाश्ता करतोय आणि ऑलमोस्ट सगळ्यांचं आवरून झालेलं आहे. आणि आता यानंतर आम्ही नाश्ता झाल्यानंतर लगेच निघणार आहोत.
जातोय, कुठं जातोय अश्वी?
मुक्ताई नगरला.
हो का? चालू.
चालू, हाय कर.
हाय करा, हाय.
अरे हाय कर ना, शेरू देईला हाय कर ना. हाय.
तर सगळ्यांचं हाय हॅलो झालं आणि आता आम्ही मुक्ताईनगरला पोहोचलो आहे. म्हणजे ॲक्च्युली आम्ही आलो आहे चांगदेव मुक्ताबाई याचं दर्शन करायला आणि आता आम्ही चांगदेवच्या मंदिरात आहे. आणि आता इथे आल्या आल्या इथे एक स्टोअर होतं आणि तिथे गाड्या होत्या. म्हणजे विदेशला जिथे जिथे आम्ही गेलेलो तिथं सगळ्या ठिकाणच्या विदेशला गाड्या आहेत. आणि आता त्यांनी इथे पण आम्हाला तसंच केलेलं आहे, सर्वजण पुढे गेले आणि इथे आम्ही विदेशसाठी गाडी घ्यायसाठी थांबलो होतो. आणि आता विदेशला गाडी वगैरे घेऊन आम्ही आता मंदिराकडे जातोय.
इथे आम्ही आलो आहे चांगदेव मुक्ताईनगरच्या मंदिरामध्ये. तर हे बघा, असं दगडामध्ये किती छान कोरीव असं काम आहे.
चांगदेव मंदिर मुक्ताईनगर तालुक्यातील चांगदेव गावाजवळ पूर्णा नदीच्या काठी आहे. मंदिराजवळ उत्तरेस तापी आणि पूर्णा नदीचा संगम आहे. हे मंदिर प्राचीन असून मंदिर काळ्या रंगाच्या दगडापासून बनवलेले आहे. मंदिराच्या भिंतीवर अत्यंत बारीक आणि प्रभावी नक्षीकाम देखील केलेले आहे. तसेच मंदिराच्या परिसरात गणपती आणि शनिदेवाचे मंदिर आहे. तर मंदिराच्या परिसरातच इथे एक हे महादेवाचं मंदिर होतं, त्यामुळे त्याचं दर्शन घ्यायला आलो. आणि हा इथे आता मंदिराचं दर्शन घेऊन पुढे आम्ही चांगदेव महाराजांचं पण दर्शनाला जाणार आहेत. आणि त्यानंतर आता दर्शन वगैरे घेतलं आणि या मंदिरातून निघालो. आणि हे आहे चांगदेव महाराजांच्या मंदिराचं प्रवेशद्वार. तर आता पायऱ्या चढून आल्यानंतर मी आता मंदिरामध्ये प्रवेश केला आहे आणि हा मंदिराचा एरिया आहे जिथे तुम्हाला असे दगडांवरती कोरीव काम बघायला मिळेल. त्यानंतर ही आहे चांगदेव महाराजांची मूर्ती आणि हे मंदिराच्या बाहेर एका साईडला अशी ठेवलेली आहे. आणि त्यानंतर आता मी मंदिरामध्ये प्रवेश केला आहे. तर मंदिरामध्ये मी आता सर्व देवतांचं दर्शन घेतलेलं आहे.
चांगदेव हे योग मार्गातील अधिकारी पुरुष होते. योग सामर्थ्याने ते चौदाशे वर्षे जगली अशी मान्यता आहे. तापी पूर्णा नदीच्या तीरावर म्हणजे ह्याच ठिकाणी चांगदेव महाराजांनी तपस्या केली आणि ते योगी झाले. मंदिराच्या पायथ्याशी इथे पूर्णा आणि तापी नदीचा संगम आहे आणि इथे बोटिंग वगैरे पण केली जाते, पण आमच्यासोबत लहान मुलं होते आणि आम्हाला वेळही कमी होता, त्यामुळे इथे आम्ही बोटिंग वगैरे केलेली नाही. पण इथे खूप छान छान असे फोटोज आम्ही काढलेले आहेत आणि यानंतर आता आम्ही ह्या मंदिरातून निघणार आहोत. चांगदेव महाराजांचं दर्शन करून आता आम्ही निघालो आणि इथे एक बाहेर रसवंती होती, तर रसवंतीमध्ये सर्वांनी उसाचा रस घेतला आणि पुढे इथे एक निवृत्तीनाथांचं मंदिर होतं, जिथं ही अशी एक प्रतिकृती होती, त्याचं पण आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं आणि आता मुक्ताबाईच्या मंदिराकडे निघालो. आणि आता आम्ही इथे मुक्ताबाईच्या मंदिरामध्ये पोहोचलो आहे. संत मुक्ताबाई म्हणजेच मुक्ताई ह्या वारकरी संप्रदायाच्या लोकप्रिय संत आहे. हे देवस्थान मुक्ताईनगर या शहरातील मेहून येथे आहे. तसेच कोथळी येथे नवे मुक्ताबाई मंदिर असे दोन मंदिर मुक्ताईनगर शहरात आहे. तर आता आम्ही सर्वांनी मुक्ताबाईचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्यानंतर आम्ही मंदिराच्या साईडला असे इथे पायऱ्या होत्या आणि पायऱ्या उतरल्यानंतर हा असा व्ह्यू होता, म्हणजे तापी नदीच्या तीरावरती हे आता मंदिर वसलेलं आहे आणि तिथे हा तापी नदीचा काठ आहे. तर आम्ही पण आता खाली पायऱ्या उतरून इथे आता नदीच्या काठी आलेलो आहे आणि इथलं वातावरण हे अतिशय शांत आणि खूप निसर्गरम्य होतं. तर इथे ही मोठी मोठी झाडे होती आणि तसेच नदीच्या काठी वाहतं पाणी आणि खूप असं थंडावा आणि तसंच खूप शांतता होती या वातावरणामध्ये. तर खूप इथे छान वाटत होतं. तसेच इथे एक नदीमध्ये सुद्धा एक मंदिर होतं आणि ते मंदिर पूर्ण आता पाण्यामध्ये आहे. त्यानंतर इथे आम्ही डबा पार्टी करणार होतो, म्हणून आता इथे आम्ही सर्व आता डबे आणलेले आहेत आणि आता सर्व काही मॅट वगैरे सर्व आता घेऊन आम्ही एक अशी छानशी अशी जागा शोधलेली आहे आणि तिथेच आता आम्ही सर्वजण जेवण करणार आहोत. तर आम्ही लास्ट टाईम जेव्हा इथे आलो होतो तेव्हाच असं आम्हाला वाटलं होतं की इथे डब्बा पार्टी करावी आणि ती आमची इच्छा फायनली कंप्लीट झालेली आहे. तर आज इथे आम्ही डब्बा पार्टी करण्यासाठी आलेलो आहे आणि असं कोणी आपल्याकडे पाहुणे आले किंवा आपली फॅमिली मेंबर आले तेव्हाच हे अशा गोष्टी आपल्याला इंटरेस्ट येतो. तर असं सर्वजण आता इथे आम्ही डब्बा पार्टी करण्यासाठी आलेलो आहे आणि असं खूप छान वाटतं. तुम्हालाही अशी डबा पार्टी फॅमिलीसोबत आवडते का नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता आम्ही डबा पार्टी करतोय, त्यासोबत आम्ही आणलेले आहे दशमी म्हणजे मेथीचे पराठे, तसेच मुगाच्या डाळीची भाजी, ठेचा, लोणचं हे सर्व काही आणलेलं आहे. तर मोस्ट ऑफ टाईम आमचा हाच मेनू असतो डबा पार्टीसाठी, म्हणजे दशमी, भाजी, चटणी, लोणचं ह्या हाच मेनू असतो आणि अशा ठिकाणी हा मेनू छानही वाटतो. तर आता आम्ही सर्व जेवायला बसलो आहे, म्हणजे ताटं वाढणं चालू आहे आणि तितक्यात आश्वीला आलू शेव लागत आहे. म्हणजे मुलांचं असंच असतं की जेवायच्या वेळेसच त्यांना अशा इतर गोष्टी लागत असतात, म्हणजे ते जेवण साईडला राहतं आणि त्यांचं चाऊमाऊवरतीच पोट भरतं. त्यामुळे आता त्यांना ते काही दिलेलं नाही आहे. आणि हे अशा प्रकारे आमचं ते ताट इथे दिसतंय आणि आता आम्ही जेवण करतोय आणि त्यानंतर इथून निघणार आहोत. तर आता आमचे जेवण झालेले आहेत आणि आता इथून आम्ही निघतोय.
तर आता इथून आम्ही निघालेलो आहे आणि तसेच jalgaon जिल्हा आहे म्हटल्यावर इथे केळीच्या बागा असणारच. तर आता इथे एक केळीची बाग होती, तिथून आम्ही ह्या कच्च्या केळ्या तोडलेल्या आहेत. तोडलेल्या आहेत म्हणण्यापेक्षा चोरलेल्या आहेत. आणि आता आम्ही त्या खातोय, म्हणजे मी ते खाते आणि आश्वीला पण ते टेस्ट करायला दिलं, तर आश्वीला काही आवडलं नाही फारसं. आणि आता या रस्त्याने तुम्ही बघू शकता खूप छान अशा केळीच्या बागा होतात. आणि त्याच्यानंतर आम्ही इथे फोटोज वगैरे काढले आणि इथून निघालो. तर अशी होती आमची आजच्या दिवसाची पिकनिक. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.